सोलापुरात धार्मिक तेढ निर्माण करणारे बॅनर पोलिसांनी दाखल केला, तिघांवर गुन्हा. मार्कंडेय महामुनीच्या रथोत्सवानिमित्त विनापरवाना आणि धार्मिक तेढ निर्माण करणाऱ्या मजकुराचा बॅनर लावल्याप्रकरणी जेल रोड पोलिसांनी प्रिंटरसह तिघांविरुद्ध बुधवारी पहाटे गुन्हा दाखल केलाय. श्री जीएफएक्सचे प्रोप्रायटर शुभम कडदास, राहणार विजयनगर, कुंभारी रोड, सोलापूर, अंबादास गोरंटला, राहणार सोलापूर आणि कॉन्ट्रॅक्टर जावेद मंडपचे मालक अशी आरोपितांची नाव आहे. त्यांनी 19 ऑगस्ट रोजी दत्तनगरातील दाजी गणपती मंदिरासमोर विनापरवाना रस्त्यालगत अंदाजे 10 बाय 20 लांबीच्या रुंदीचे डिजिटल बॅनर लावून जो हिंदुत्वाचा वारसदार तोच शहर मध्यचा आमदार अशा प्रक्षोभक मजकुराचा बॅनर छापून विनापरवाना लावल्याचा आढळल्याने शिपाई विशाल सूर्यकांत चव्हाण यांनी जेल रोड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक माने, पोलीस निरीक्षक बिराजदार, सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनवणे यांनी घटनास्थळास भेट दिली आहे. या प्रकरणी बुधवारी पहाटे तिघांविरुद्ध मालमत्तेचे विद्रुपीकरण कायदा 1995चे कलम 3 सह BNS 223(3)(5) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस उपनिरीक्षक मोरे या गुन्ह्याचा अधिक तपास करत आहेत.